तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मेडगाणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो एका अकॅडमी संदर्भामध्ये. ती अकॅडमी नेमकी कोणती? ब्रेन सेतू नावाची अकॅडमी आता रायगड जिल्ह्यामध्ये येणार आहे. विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं भविष्य याच अकॅडमीतून आता ठरणार आहे. अनेक अकॅडमी असतात, मात्र त्या अकॅडमी किती फेक असतात हे आपण सर्वांनी पाहत आहेत. मात्र ही अकॅडमी कर्जतमधले काही लोक जे आहेत, ते नागरिक आहेत, ते सुद्धा स्थापन करणार आहेत. त्यामुळे कर्जतकरांसाठी सुद्धा महत्वाची आनंदाची बातमी जी आहे, आपल्या मुलाचं भविष्य याच अकॅडमीचं स्थापन होणार आहेत. आपल्यासोबत सुप्रिया बोराडे आहेत, I T engineer आहेत आणि विशेष इंजिनियर असून सुद्धा थेट राजस्थानमधून जाऊन त्यांनी या अकॅडमी आता आपल्या कर्जतमध्ये येणार आहे किंवा रायगडामध्ये. तुम्ही थेट राजस्थानला गेलात, I T engineer आहात, उच्च शिक्षित आहात, मग तुम्हाला इथे जाण्याची गरज का वाटली?
नमस्कार.
खरं तर तुम्हाला एवढं मोठं पॅकेज आहे, अकॅडमी खोलण्याची आवश्यकता का वाटायला लागली?
एक एक ते आधीपासून असं मनात होतं की असं काहीतरी काम करता यावं की जेणेकरून म्हणजे एखाद्याचा फायदा होतो हे आपल्याला दिसतं, तेव्हा जे समाधान असतं की त्याचा फायदा झाल्यानंतर आपल्याला कळतं, ते जे समाधान असतं ते कुठेतरी मी शोधत होते की असं काहीतरी मिळावं करायला.
फायदा
आणि जेव्हा या टेक्निकबद्दल, या कोर्सबद्दल कळलं, दादाकडून कळलं, वीरेंद्र जाधव, की असं असं एक कोर्स आहे की जे लहान मुलांसाठी त्यांनी चालू केलंय. तर जेव्हा आम्ही अटेंड केलं मी, तेव्हा मला कळलं की हे जर सगळ्या मुलापर्यंत पोचलं, हां, पोचणं खूप गरजेचं आहे आणि हे जर पोचलं तर खूप त्यांचा फायदा होईल.
पोचणं आवश्यक आहे.
म्हणजे आता मुळात हा कोर्स सगळ्यांपर्यंत पोहोचण्याची गरज का वाटली मला, की आत्ता जे मुलांमध्ये जो स्ट्रेस लेवल आहे तो खूप वाढत चाललाय आणि ते करतायत अभ्यास, रट्टा मारतायत, पण तो त्यांना कितपत आठवतो आपल्याला माहिती नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कधी आठवतो तर कधी आठवत नाही, किंवा सगळेच रट्टा मारणारे त्यांना तितपत नेमकं एक्झामच्या वेळेस आठवेल असं माहिती नाही. म्हणून मग त्यासाठी जर त्यांनी त्यांना या टेक्निक त्यांच्यापर्यंत पोहोचल्या तर कुठेतरी या टेक्निकचा यूज करून त्यांचा अभ्यास सोपा होईल आणि त्यांच्यात आवड निर्माण होईल या अभ्यास करण्याची, आणि प्लस त्यांना जेव्हा हवं तेव्हा हे सगळं आठवेल.
हम्म. थेट राजस्थानला लोक तर पर्यटन करण्यासाठी जातात, थेट तुम्ही शिक्षणच घ्यायला तिकडे गेलात, तिथला अनुभव कसा होता? कारण दुसऱ्या राज्यात जाणं, तिथली परिस्थिती, तिथली संस्कृती, मग आठ दिवसाचा अनुभव कसा होता? म्हणजे राजस्थानमध्ये लोक फिरायला जातात, पण तुम्ही थेट तिथे जाऊन कसं वाटलं? म्हणजे काय, कारण तिकडचे लोक वेगळे, आपण महाराष्ट्रातले वेगळे, मग तुम्हाला फरक जाणवला का त्या लोकांमधला शिक्षणासंदर्भामधला?
आम्ही जे हो नाही, आपला जर हेतू एक पर्टिक्युलर हेतू घेऊन आपण जर गेलेलो असू तर तिकडची माणसं पण खूप चांगली आहेत. आम्ही जेव्हा तिथे गेलो ते खूप कोऑपरेटिव्ह होते आणि तिथे गेल्यानंतर जे आम्ही ऑफलाईन ट्रेनिंग घेतलं सरांचं, ते ते घेतल्यानंतर उलट अजून आम्ही क्लिअर झालो की नाही, हे खरंच खूप गरजेचं आहे आणि हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
हम्म. हं. अ, काय द- दिनक्रम कसा होता? दिवसभरामध्ये क्लास असायचे, मग कसं ठरवलं, मग नंतर क्लास झाल्यानंतर मग तुम्ही तुमचा शेड्यूल कसा असायचा?
हो, ते दिवसभरच आमचं ट्रेनिंग, म्हणजे एकदा सकाळी स्टार्ट झालं की एक दुपारी मध्ये लंच ब्रेक व्हायचा आणि पुन्हा संध्याकाळपर्यंत क्लास.
हं.
आणि मग त्याच्यानंतर आम्हाला वाटलं तर आम्ही थोडेफार साईट सीइंग वगैरे करून यायचो संध्याकाळी.
पण मग तिथे नेमकी काय शिकवलं गेलं त्या याच्यामध्ये?
मेमरी टेक्निक. आता ह्या ज्या मेमरी टेक्निक आहेत, तर मी तुम्हाला एक छोटंसं एक्झाम्पल देते त्याचं, की जर मुलांना विचारलं की आपल्या म्हणजे इंडियाचे कॅप हे किती आहेत, स्टेट किती आहेत, तर पटकन नाही लक्षात येत.
हं. हं.
म्हणजे ते कन हा कन्फ्युजन होतं, ट्वेंटी सेवन, ट्वेंटी नाईन अशा प्रकारे सगळं कन्फ्युजन होतं.
लक्ष विचार करतो आपण. हो. हो.
पण यांची जेव्हा टेक्निक यूज करतो आपण, तर आता मी जस्ट थोडंसं एक एक्झाम्पल देते त्याचं.
हं.
तर त्यांनी काय केलं, ही टेक्निक म्हणजे ट्वेंटी एट ॲक्च्युअल तो आकडा आहे, तर ट्वेंटी एटसाठी त्यांनी एक पर्टिक्युलर कोड तयार केला.
हं.
म्हणजे टूचा कोड वेगळा आणि एटचा कोड वेगळा.
हं. चकोर.
तर टू साठी एन आहे आणि एटसाठी एफ व्ही.
हं.
तर सध्या फक्त एवढंच लक्षात ठेवा की एन आणि व्ही, आणि त्याच्यामध्ये आपल्याला हवं ते स्वर आपण टाकू शकतो, ए I U O U असं.
हं. हं.
तर असं करून एट जर आपण त्यात टाकला तर त्याचं होतं नाव, एन ए व्ही असं करून नाव होतं.
हं.
तर हे लक्षात कसं ठेवायचंय, तर इंडियाचे जेवढे पण स्टेट आहेत तर त्या स्टेटमध्ये आपण ते नाव घेऊन फिरतोय, आणि जेव्हा आपण ती नाव घेऊन फिरतोय असं जेव्हा लक्षात ठेवू, तर जेव्हा आपण कधी विचारलं की इंडियाचे म्हणजे स्टेट किती आहेत इंडियामध्ये, तर ते पटकन लक्षात येतं की नाव, नावला पुन्हा डिकोड केलं की आठवतं ट्वेंटी एट.
हं. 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 नो. हं.
मग असं जर लक्षात ठेवलं तर तो कधीच विसरणार नाही. म्हणजे त्यांनी प्रयत्न जरी केला तरी पण तो विसरणार नाही.
मेथड वेगळी आहे.
हा, विसरणार पण नाही आणि कन्फ्युजन पण होणार नाही की ट्वेंटी सेव्हन आहे की ट्वेंटी नाईन आहे, ते बरोबर ट्वेंटी एटच लक्षात येणार, कारण ते त्याचं नावचं डिकोडिंगच तसं होतं. नाव म्हटल्यावर एनचा टू आणि व्ही म्हटलं की एट, म्हणजे कन्फ्युजन आणि प्लस विसरून जाण्याचा चान्सेस राहत नाही.
हं. युपीएससीचे अनेक म्हणजे उच्च शिक्षण जे मुलं आहेत, अधिकारी होण्यासाठी किंवा I S होण्यासाठी या मेथडचा भविष्यामध्ये म्हणजे काही लोक विद्यार्थी आत्महत्या करतात, गुण कमी झाल्या किंवा निराशा अनेक दहा दहा वेळा नापास होतात, या मेथडचा त्यांनाही फायदा होईल असं वाटतं?
हो, नक्कीच होईल ना. त्यांचा जो अभ्यास आहे, त्यांच्या अभ्यासामध्ये पण बऱ्याच गोष्टी लक्षात ठेवायला लागतात. तर जे तेव्हा जे लक्षात ठेवण्याची जी पद्धत आहे त्यात जर त्यांनी या मेमरी साईजच्या टेक्निक यूज केल्या तर त्यांना ते बऱ्यापैकी म्हणजे सतत सतत ते रीड करायची गरज नाही राहणार.
हं.
त्यांनी एकदा अभ्यास केलाय, एखाद्या वेळेस रिव्हिजन केलं आणि ते त्यांना सतत आठवत राहील.
हं.
म्हणजे कुठेतरी त्यांना जे सतत त्याचं रिव्हिजन करायला लागते ते येणार नाही, आणि प्लस ते अजून आवडीने अभ्यास करतील की अरे लक्षात राहतंय माझ्या सगळं.
आता ब्रेन सेतू अकॅडमी खालता सोशल मीडियावर किंवा इंटरनेटवर किंवा युट्यूबवर किंवा फेसबुकवर अनेक क्लासचे धडे दिले गिरवली जातात. मग आता तुम्ही पुन्हा एक अकॅडमी काढताय, मग पालकांनी किंवा तिथल्या लोकांनी कसं आकर्षित व्हावं असं तुम्हाला वाटतं? म्हणजे
मला या बाबतीत असं वाटतं की आता इंटरनेटवर खूप सारे कोर्सेस किंवा माहिती अवेलेबल आहे, पण ती प्रत्येक मुलापर्यंत जी हवी ती पोहोचत नाहीये.
हं. होच नाही.
तर यासाठी म्हणजे जेव्हा मुलं या कोर्ससाठी, ते पण मी स्पेसिफाय करते की आम्ही ऑफलाईन जेव्हा त्यांना शिकू, म्हणजे ते पूर्णपणे प्रेझेंट राहतील, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन असेल जे शिकवतात त्याच्याकडे, आणि त्यातून जर ते शिकले, आणि आम्ही शिकवतोय म्हणजे काय करतोय, तर त्यांना एक व्हिज्युअलाइज कसं करायचं की त्यांची कल्पनाशक्ती ते कसं यूज करू शकतात ते त्यांना शिकवतोय.
हं. हं. हं.
आणि मुलांमध्ये, लहान मुलांमध्ये ही जी शक्ती आहे ती आपल्या सगळ्यांपेक्षा खूप जास्त असते की ते पटकन कुठली पण गोष्ट इमॅजिन करू शकतात किंवा व्हिज्युअलाइज करू शकतात गोष्टी. तर त्याचा जर त्यांना ती सवय लागली तर त्यांना कितीही मोठा अभ्यास द्या तरी पण ते आवडीने ते करतील, कारण ती त्यांना गंमत वाटायला लागेल की अरे असं करून माझ्या लक्षात राहत.
हं. पण सगळ्या म्हणजे तुमची अकॅडमी फेक असू शकेल का असं जर कोणी विचारलं तर मग तुम्ही पालकांना काय सांगणार? कारण सगळे येतात क्लास, सगळे काही दिवस दुकान टाकतात, मग सगळे फी घेतल्यानंतर लोक निघून जातात. मग कसं पालकांना काय सांगाल की आमची अकॅडमी फेक नसणार आहे?
बरोबर बरोबर. आता ही जी ब्रेन सेतू आम्ही जे हे करतोय, सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो या माध्यमातून, तर यासाठी जी जोडली गेलेली माणसं आहेत ही सगळी अशी अशा माणसांचं बॅकग्राऊंड आहे की तुम्ही चेक करा या माणसांनी आजपर्यंत काय काम केलंय, त्यांची मनापासून इच्छा आहे की समाजासाठी काहीतरी करावं. आणि जेव्हा अशी माणसं एकत्र येतात आणि काहीतरी करण्याचा प्रयत्न करतायत तर ते नक्कीच फेक नसेल.
तर तुम्ही I T क्षेत्रामध्ये आजचं बघितलं शैक्षणिक धोरण आणि तुम्ही त्या कामात शिक्षण घेतलेलं, कसं वाटतं हे सगळ्या याच्यामुळे?
नाही, आजकाल त्यांचं बर्डन खूप वाढलंय, स्ट्रेस वाढलाय, त्यांचं पोर्शन वाढलंय. म्हणजे ज्या गोष्टी आम्हाला अगदी इंजिनिअरिंगला गेल्यावर आम्हाला कळल्या की ह्या ह्या आम्हाला करायच्या आहेत, म्हणजे इंजिनिअरिंगचे आमचे कम्प्युटरचे लँग्वेजेस झाल्या, सी, जावा, हे त्यांना आत्तापासूनच त्याचं कोडिंग वगैरे म्हणजे अगदी फिफ्थ पासून चालू झालंय. म्हणजे त्यांचा स्ट्रेस आणि त्यांचं पोर्शन सगळंच खूप जास्त वाढलंय.
भविष्यामध्ये हे अकॅडमी काय करणार आहे विद्यार्थ्यांसाठी, किंवा प्रबोधन व्हावं, समाज प्रबोधन व्हावं, किंवा पालकांपर्यंत आपण हे गेलं पाहिजे, ही मेथड घेऊन गेलं पाहिजे, किंवा ब्रेन सेतू अकॅडमी हे आमचे आहे, असं लोकांपर्यंत प्रचार कशा पद्धतीने करणार आहात?
ही जी अकॅडमी ही स्टार्ट करताना आम्ही स्टार्ट करतोय ते मेमरी सायन्स टेक्निक पासून, पण आम्ही जेवढे पण लोक यासाठी एकत्र आलो त्या सगळ्यांची इच्छा आहे की आपण जी मुलं घडवतोय त्यांच्यावर चांगले मेन तर चांगले संस्कार व्हावे, येस, चांगले विद्यार्थी आम्हाला घडवायचे आहेत.
म्हणजे चांगले विद्यार्थी घडवायचे तुम्हाला मग.
आणि त्यासाठी आम्ही जेवढं आम्हाला पॉसिबल होईल की एक एक गोष्ट, म्हणजे फॉर एक्झाम्पल झालं, माझं स्वतःचं मत असं होतं की यामध्ये आम्ही असं पण ऍड करू की प्रत्येक गोष्ट आपण जेव्हा वस्तू विकत घेतो त्याच्याबरोबर एक गाईडलाईन येतं की मॅन्युअल म्हणून इन्स्ट्रक्शन असतात, ते यूज कसं करायचंय. पण आजच्या पिढीत कसं झालंय, मुळात जी मुलं आहेत त्यांनी म्हणजे माणसाचं जे इन्स्ट्रक्शन आहे की माणसाचं शरीर किंवा माणसाने कसं चाललं पाहिजे ते कुठेतरी गायब झालंय.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला हवं तेव्हा आपण जे आपली दिनचर्या आहे ती बिघडली, तर त्याच्यावरही आम्हाला काम करायचंय. आणि मुलांना पालकांनी कितीही सांगितलं तरी ते नाही ऐकत की रात्री उशिरा झोपणार, मोबाईलचा अतिवापर, या ज्या सगळ्या छोट्या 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 गोष्टी दिसणाऱ्या, पण त्याचा इम्पॅक्ट खूप जास्त आहे मुलांवर जो होतोय तो. तर ते पण आम्हाला कुठेतरी जितकं आम्हाला करता येईल की मुलांची दिनचर्या पण आम्हाला तेवढीच सुधरवायची.
या अकॅडमीच्या माध्यमातून किती दिवसामध्ये विद्यार्थी तो जो आहे चांगल्या उत्तमाउत्तम होऊ शकतो? जरी एखाद्या स्मरणशक्ती कमी आहे किंवा एखादा ढ जसं आपण म्हटलं किंवा त्याला काहीच येत नाही, तर तो तुमच्या अकॅडमीत आला तर तुम्ही किती आत्मविश्वास सांगू शकता पालकांना की मी तुमचा मुलगा आता दोन दिवसामध्ये किंवा स्मार्ट याच्यामध्ये करून देऊ शकतो साधारण?
ही आता ही एक प्रोसेस आहे. जर तो ढ आहे तर मुळात त्याला अभ्यासाची आवड नाहीये किंवा त्याचा आणखी काय प्रॉब्लेम असेल तर आपण आधी तो समजून घेतला पाहिजे की नक्की प्रॉब्लेम काय होतोय.
त्याला काय होत आहे?
हा, त्याला प्रॉब्लेम काय होतोय. जर त्याला आवड नाहीये तर आमच्या या ज्या टेक्निक्स आहेत मेमरी सायन्सच्या, त्याच्यामुळे नक्कीच त्याच्यात आवड निर्माण होईल की अभ्यास करण्याची आवड निर्माण होईल. आणि या क्लासेसचं झालं तर हे वीकमधून एकदा असणार आहे आणि त्याच्यामध्ये जसं जसं क्लास पुढे जाणार तसं तसं त्यांचा प्रोग्रेस होत जाणार. मग त्या एक एक टेक्निक यूज करून ते त्यांच्या अभ्यासात वापरू शकतात.
सध्या दप्तराचं ओझं पालकांवर आहे, मुलांवर आहे, फीचं ओझं सुद्धा अनेक शिक्षण संस्था भरमसाठ, तुम्ही सुद्धा I T engineer आहात त्या काळामध्ये आणि आता काळामध्ये, मग ही अकॅडमी विद्यार्थ्यांसाठी किंवा मुलां पालकांसाठी कशा पद्धतीने मदतीत धावणार आहे? म्हणजे त्यांच्या फी संदर्भामध्ये काय धोरणात्मक निर्णय ठेवला का? अकॅडमी खोलली की करोड रुपये, लाखो हजारापर्यंत असं तर जाणार नाही?
नाही नाही, असं फीचं जास्त काही नसणार आहे, कारण मुळात आम्ही ही जी अकॅडमी चालू करतोय ती मुलांना मदत व्हावी या उद्देशाने चालू करतोय. तर जेवढी आम्हाला कमीत कमी फी ठेवता येईल तेवढी आम्ही ठेवू, की जेणेकरून बाकी सगळं आपले जे खर्च आहेत, म्हणजे आपले ट्रेनर्स असणार, बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या सांभाळून जितकी कमीत कमी फी ठेवता येईल तेवढी ठेवली जाईल. आणि त्याच्यानंतर हे जे तुम्ही म्हणताय की फी हळूहळू वाढत जाते किंवा काय, तर आम्हाला गोष्टी मुलांपर्यंत पोहोचवायच्या, त्यानुसार आम्हाला खर्च किती येतो त्यानुसारच आम्ही त्याची फी, म्हणजे अगदीच अवास्तव काहीतरी फी नाही ठेवणार.
समजा मी मी नवी मुंबईत राहतो, तुमच्या अकॅडमी रायगडात आहे किंवा माझ्यापर्यंत आली नाही, पोहोचू शकले नाही तुम्ही, तर मग शैक्षणिक टेक्नॉलॉजीचा उपयोग करून किंवा ऑनलाईन पद्धतीने कसं असणार आहे साधारणपणे जर माझ्या मुलाला शिक्षण घ्यायचं असेल तर?
तसं आमच्याकडे ऑफलाईन आणि ऑनलाईन, ऑनलाईनचा पण ऑप्शन अवेलेबल आहे. जर अशा ठिकाणी जिथे आम्ही ऑफलाईन पोहोचू न शकत तर तिथून मुलं ऑनलाईन जॉईन करू शकतात.
किती शिक्षक असणार या टीममध्ये, कशा पद्धतीने मुलांना भविष्य घडवणाऱ्यासाठी प्लॅन करणार आहात?
आता आम्ही सध्या तरी हे वर्कशॉप कंडक्ट करणार.
हम्म.
वर्कशॉप जेव्हा कंडक्ट करू त्याच्यानंतर एक अंदाज येईल की किती मुलांचा प्रतिसाद आपल्याला मिळतोय आणि त्या प्रतिसादानुसार मग आपण पुढचं प्लॅनिंग करत जाऊ, किती शिक्षकांची गरज आहे, हे सगळं पुढे प्लॅन केलं जाईल.
हम्म. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी खूप बातचीत केली होती. यांनी सुद्धा सांगितलं की ब्रेन सेतू नावाची अकॅडमी जी येते ती विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी असणार आहेत. आणि आम्हाला इथं नफा तोटा काही कमवायचं नाही, फक्त भारतामध्ये किंवा राज्यामध्ये चांगले विद्यार्थी निर्माण झाले पाहिजे, भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे भारताचा याच दृष्टीने. आणि पालकांवर सुद्धा जास्ती प्रकार ताणतणाव येऊ नये आणि मुलाचं शिक्षण जे आहे उच्च शिक्षित झालं पाहिजे किंवा युपीएससी किंवा I S अधिकारी जे होतात आत्महत्या करतात, मात्र ही जर मेथड अकॅडमीची वापरली तर तो पालक किंवा विद्यार्थी भविष्यामध्ये उज्ज्वल पदावर जाऊ शकतो असं अकॅडमीचं म्हणणं आहे. धन्यवाद मॅडम.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.